नमस्कार मित्रांनो, तर आमची पत्नी आज बाजारात गेल्या, त्यामुळं तिला यायला वेळ होणार आहे. म्हणताना मी ती येऊपर्यंत आमच्या शेतातल्या वरण्याची भाजी करणार आहे. तर कशी करायची बघा, दाखवतो. पहिला वरणा सोलून घेऊया आपण. वरणा सोलून घेऊया. मित्रांनो, हा बघा आपला आता वरणा सोलून झाला आहे. आता आपण पुढच्या तयारीला लागूया, म्हणजे कांदा टोमॅटो वगैरे चिरून घेऊया. मित्रांनो, आपण आता छोटासा टोमॅटो चिरून घेऊया. एक दोन हिरव्या मिरच्या चिरून घेऊया. थोडीशी हिरवी कोथिंबीर चिरून घेऊया आपण. मित्रांनो, गॅसवर आपण कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आपण यामध्ये हा वरणा घालून घेऊ आणि तेलामध्ये वरणा थोडा वेळ भाजून घेऊया आपण, म्हणजे चव चांगली येते. कढईमध्ये वरणा तेल घालून तेलामध्ये वरणा भाजला की आता आपण चमच्याने वरणा भाजून घेऊया अशा पद्धतीने. मित्रांनो, मी स्वतः मोबाईल घेऊन व्हिडिओ करतो, त्यामुळे थोडं समजावून घ्या. हा बघा मित्रांनो, वरणा भाजून घेतोय मी. तर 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 असा आवाज येतोय तेलामध्ये आणि आमच्या शेताला वरणा आहे मित्रांनो. आता मित्रांनो, आपण कढईमध्ये ज्या तेलामध्ये वरणा भाजला त्या कढईमध्ये तेला आपण कांदा, टोमॅटो, कोथिंबीर हे सर्व भाजून घेऊया. तर मित्रांनो, आपण कढईमधला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर हे सर्व काही भाजून घेत आहे. यामध्ये थोडी हळद टाकूया. मित्रांनो, हे पहा, थोडीशी मोहरी टाकूया. मित्रांनो, कढईमध्ये आपण थोडीशी हळद टाकलेली आहे, जिरे टाकलेत आणि चरचरीत कोथिंबीर, टोमॅटो, कांदा छान असा वास सुटला आहे. त्यामध्ये आपण आता चटणी टाकूया. मित्रांनो, ही चटणी आपण टाकूया. मित्रांनो, चवीनुसार मीठ टाकूया आपण.
मित्रांनो, ही पहा आमची अशा पद्धतीने आमटी तयार झाली आहे. यामध्ये आपण थोडं पाणी घालूया. बघा मित्रांनो, आमटी कशा पद्धतीने छान अशी आमटी तयार झाली आहे. आणि आपण थोडं पाणी टाकूया अजून थोडं, आणि ह्याच्यावर असं आपण झाकून देऊया ताट. त्याच्यावर आपण थोडं ताट झाकूया. मित्रांनो, गॅस बारीक करून आपण थोडासा झाकून ठेवूया कढईवर, चांगली वाफ येते. बारीक करून ठेवला गॅस. तर मित्रांनो, पत्नी आज वरणा घेऊन बाजारला गेली आहे. मग तिला आल्यानंतर खूप त्रास होतो, कामाचा ताप पडतो. मग तिला आपण थोडीशी मदत केली तर तिलाही आनंद वाटतो. तर मित्रांनो, व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमचा आशीर्वाद आमच्यावर असंच राहू दे, कारण तुमच्यामुळेच आम्ही आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.